नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जे काही परिश्रम घेतले आणि म्हणून त्या परिश्रमाबद्दल एक कृतज्ञता मेळावा आणि त्याच सोबत स्नेहभोजनाचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलो. खरं म्हणजे या कृतज्ञ मेळाव्यामध्ये आपण सर्वांनी निवडणुकीमध्ये जी मेहनत घेतली, जे कष्ट घेतले आणि म्हणून आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी, आपल्या सगळ्यांच्या भेटी व्हाव्यात, आपल्या प्रती आभार व्यक्त करण्या करावेत आणि म्हणून आजचा हा मेळावा कृतज्ञता मेळावा या नात्यानं या ठिकाणी आयोजित केला. अशा या मेळाव्याला व्यासपीठावरले सर्व महायुतीचे नेते मंडळी आणि समोर बसलेले सर्व शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, मित्र पक्ष याचे सर्व कार्यकर्ते बांधवांनो आणि भगिनींनो, मला वाटते कृतज्ञता मेळावा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी काही फार मोठं भाषण द्यावं अशातला भाग नाही, पण या मेळाव्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय मला जेवढा समजते त्या भाषेत मी सांगतो की स्वतःचं आत्मपरीक्षण. कोणालाही दोष दिल्यानं आपण मोठे होत नाही. मी नेहमी करता भाषणामध्ये एक उदाहरण सांगायचो, आपल्यालाही कदाचित अनेक लोकांना ते माहीत असेल की आपण शाळेमधल्या एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या शिक्षकानं फळ्यावर एक रेघ ओढून दिली आणि त्या विद्यार्थ्यांना सांगितलं की ही रेघ न पुसता लहान करून दाखवा. तर त्याच्या पुढे दुसरा एकच पर्याय असतो की त्याच्या शेजारी ज्यावेळेस आपण मोठी रेष ओढू त्यावेळेस पहिली रेष जी असते ती ओढलेली आपोआप लहान.
आणि म्हणून दोष आपण एकमेकाला देत बसलो तर ती बेरीज होणार नाही, तिथं वजाबाकीला सुरुवात होईल. आणि म्हणून आत्मपरीक्षणच जर करायचं असेल तर खरं म्हणजे आमच्यापासून केलं गेलं पाहिजे की या ठिकाणी मी कुठं कमी पडलो, या ठिकाणी आमचं काय चुकलं. निवडणुकामध्ये वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी असतात, त्या स्ट्रॅटेजी आखण्यामध्ये आणि त्या प्रत्यक्ष अंमलात आणण्यामध्ये आपण कुठं कमी पडलो, आपण काय केलं असतं तर आपण नक्की या ठिकाणी चांगलं चित्र उभं करू शकलो असतो. हे आत्मपरीक्षण त्या ठिकाणी आमच्या लोकांनी करण्याची आवश्यकता आहे. बांधवांनो, तुम्ही पाहत असाल महाराष्ट्राचे निकाल लागले आणि न भूतो न भविष्यती असे महायुतीचे आमदार निवडून आले. आता विरोधक त्याला नावं ठेवतात की मशीन हायजॅक केली होती, याच्यामध्ये कुठंतरी गडबड झाली. पण याच मशीननं लोकसभेमध्ये अगदी वेगळा निकाल दिलेला होता. ज्या काँग्रेसचा एक आमदार एक खासदार होता, मला वाटते त्यांचे तेरा चौदा काहीतरी खासदार आले. राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी शरद पवारांचे आठ नऊ खासदार निवडून आले, दहा, आणि उद्धव ठाकरेच्या गटाचे सुद्धा नऊ खासदार निवडून आले. म्हणजे आपली महायुती म्हणजे महायुती नाही, मागच्या वेळेस फक्त युतीच होती. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फक्त शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती होती, तरी गिरधर पाटील आम्ही अठ्ठेचाळीस पैकी तेरा जागा युतीच्या आल्या होत्या. आणि विधानसभेमध्ये सुद्धा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या जवळपास एकशे पंच्याहत्तर जागा, म्हणजे एकशे बासष्ट जागा तर आमच्या शिवसेना भाजपच्या होत्या आणि तेरा अपक्षांचा पाठिंबा, अशा एकशे पंच्याहत्तराचं बहुमत या महाराष्ट्राच्या जनतेनं युतीच्या पाठीमागं दिलं होतं. कालांतरानं या युतीची महायुती झाली, अनेक पक्ष आपल्या सोबत आलेत आणि त्याचं चित्र या महाराष्ट्रामध्ये विधानसभा लोकसभेत नाही दिसलं. लोकसभेतही महायुतीच होती, पण विधानसभेमध्ये एवढे आमदार का निवडून आले याचा सुद्धा थोडासा अभ्यास आम्ही करायला पाहिजे होता, तो मला वाटते करायला आम्ही कुठेतरी कमी पडलो. बांधवांनो, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं लोकांना आकर्षित करणारे किंवा मतदानाचा टक्का वाढवणारे, आपल्या बाजूनं मतं वळवणारे जर काही म-, महत्त्वाचे मुद्दे होते ते आम्ही सगळे बाजूला ठेवले आणि फक्त आम्ही विकास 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 आणि मग ज्यावेळेस आम्ही विकासावर बोलतो त्यावेळेस विरोधक बरोबर त्या विकासातले दोष शोधत असतात आणि लोकांना समजवणं फार कठीण असतं, पण लोकांचे डोके भडकवणं किंवा लोकांना बिघडवणं ही फार सोपी गोष्ट आहे. समजा याने एखाद्या गावचा रस्ता केला असेल, लोकांनी म्हणलं असं पहा रस्त्यावर डांबर कमी टाकलं, रस्ता केवढ्याचा झाला, त्याच्यासाठी किती रुपये आणले ते जाते बाजूला. पूल केला असेल ते कोणी म्हणत असेल पूल केला पण काय झालं, त्याचा ठेंगणा झाला, पूर आला ते एक मोठा पूर आला त्याच्यावर पाणी जाईल. बस स्टँडचं उदाहरण या ठिकाणी सांगितलं. असं असं की लोक आणि ते त्यांचं काम आहे विरोधकांचं, विरोधकांचं, पण लोकांना ते दोष लोकांच्या लक्षात राहिले, विकास लोकांनी लक्षात ठेवला. पण मला वाटते मला वाटते की जे बाकीच्या मतदारसंघामध्ये जे दोन तीन मुद्दे उमेदवारांनी ज्या ठिकाणी हायलाईट केले त्या ठिकाणी कधीही निवडून न येणारे उमेदवार चांगल्या मोठ्या फरकानं मताधिक्यानं निवडून आले. त्यामधला पहिला मुद्दा जो होता की आपला जो पक्ष आहे, आपला पक्ष हा कट्टर हिंदुत्ववादी विचाराचा पक्ष आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही हिंदुत्वाचा मुद्दा समोर आणला नाही. तुम्ही नरेंद्र मोदीचे भाषण ऐकले असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री नरेंद्र आपले योगीजींचे भाषण तुम्ही ऐकले असतील आणि त्यांनी आवर्जून मोठमोठ्या हजारो लाखोच्या सभेमध्ये त्यांनी लोकांना सांगितलं होतं, बटेंगे तो कटेंगे. ते आम्ही कुठं वापरलं नाही तंत्र. एक है तो सेफ है. बांधवांनो, याचा अर्थ तुम्हाला कळत नाही की आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य काय आहे. तुमच्या गावात तुम्ही बहु संख्येनं आहात म्हणून तुम्हाला बाहेरचं चित्र दिसत नाही. एक मिनिट, विषय हिंदुत्वावर चालू होता. एक काल परवा सरसंघचालक मोहन भागवतजी यांचं एक स्टेटमेंट आलं, वाचलं का आपण? काय होतं की प्रत्येक हिंदूनं आपल्या कुटुंबामध्ये किमान तीन अपत्य केले पाहिजे. हा टाळ्या वाजवायचा विषय नाही.
याच्यातला तुम्ही त्या एवढा मोठा महानेता, एक जबाबदार राष्ट्रीय अध्यक्ष ज्यावेळेस म्हणतो की आता कुटुंबामध्ये किमान तीन मुलं त्या ठिकाणी असले पाहिजे, तर ही प्रत्येक तरुण मुलांनी, प्रत्येक वयोवृद्ध माणसांनी, प्रत्येक हिंदू माणसानं याचा विचार करायला पाहिजे की हा माणूस असं का बोलला असेल. गेल्या अनेक वर्षापासून आपण ऐकत आलो, हम दो हमारे दो, हम दो हमारे दो. पण आज जागतिक पातळीवरलं जे चित्र आहे ते चित्र एवढं भयानक आहे की दर जनगणनेला हिंदूची लोकसंख्या कमी होत चालली आणि तथाकथित तथाकथित अल्पसंख्याक म्हणून जाणाऱ्या त्यातल्या काही विशिष्ट समाजाची लोकसंख्या हे कितीतरी पटीनं वाढत चाललेली आहे. आज तुम्ही मेहकरचं उदाहरण घ्या, अर्जुनराव तुम्ही डोणगावात राहता, डोणगावचं उदाहरण घ्या, लोणारमध्ये असतील लोणारचं उदाहरण घ्या. ही वाढती लोकसंख्या भविष्यात तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला कुठं घेऊन जाणार आहे? भाऊ, या समाजाचं एकच लक्ष आहे आणि ते लक्ष आहे साम्राज्यवाद, की आपली लोकसंख्या वाढवा आणि जास्तीत जास्त जमीन ही आपल्या ताब्यामध्ये घ्या, आपलं साम्राज्य प्रस्थापित करा. आणि आज सुरू झालेलं नाही, गेल्या अनेक वर्षापासून ते सुरू झालेलं आहे. आणि बांधवांनो, तो समाज आपल्यापेक्षा सगळ्यात अशिक्षित असणारा समाज तो. आपल्या इकडे तरी मुलं मुली थोड्याफार शिकतात, पण तो अशिक्षित समाज आहे, त्यांचं मत कधी चुकतं? त्यांच्यामध्ये कधी मताची बटवारा होतो? आपल्यासारखा आधे इधर आधे उधर, उरलेले आमच्या पाठीमागे या, तो शोलेतला डायलॉग असराणीचा माहित आहे. आज आमची समाजाची ती गत झालेली आहे, हिंदू समाजाची. आज आम्ही सगळे विभागल्या गेलो. कोणी मराठा स्वतःला समजतं, कोणी स्वतःला माळी समजतं, कोणी वंजारी समजतं, कोणी बंजारा समजतं, कोणी म्हणतो मी न्हावी आहे, कोणी म्हणतो मी ब्राह्मण आहे, कोणी म्हणतो मी मारवाडी आहे. आपण लोक जाती जातीमध्ये वाटल्या गेल्यामुळं या लोकांचं फावलं.
कधी मेहकरात मागच्या काळामध्ये लोकांची हिंमत आपल्यावर दगड फेकायची होती, मग निकाल स्वतःला सेक्युलर सर्व धर्म मानणारे जे काही पक्ष आहेत त्यातला एखादा नेता गेला उघडपणानं गेला कोणी एखादा? पण तिथं जाते कोण? शिवसैनिक, शिवसेनेचा कार्यकर्ता किंवा मग शिवसेनेचा एखादा नेता. आपल्यामध्ये या मतभेदाचा, आपल्या विभागणीचा फायदा हे काही पक्ष स्वतःला सेक्युलर म्हणून त्या ठिकाणी घेत करून घेते. बांधवांनो, या लोकसंख्येचं जे प्रमाण आहे त्यांच्या वाढीचा जो लोकसंख्या वाढीचा टक्का आहे त्याचा दर हा आपल्यापेक्षा साडेतीन चार टक्क्याने जास्त आहे. आणि आपली लोकसंख्या जी अकरा वर्षाला वाढते ती एक पॉईंट दोन टक्के, एक पॉईंट दोन टक्के. आणि असं जर होत राहिलं तर उद्या या हिंदुस्थानचा पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही. तुमची पुढची पिढी, तुमची पुढची पिढी हिंदू म्हणून या ठिकाणी जगू शकणार नाही. काय चालू आहे आताही? कुठे गेलं की मस्जिदी पडून ढोल वाजवू नका, बँड वाजवू नका, डीजे वाढवू नका. काय होते वाजल्यानं? का सुरू झाले? आमच्या मंदिरावर साधे भोंगे बी लागेल नाही. आपलाच कार्यकर्ता येते एखादा मागच्या त्याला ग्रामपंचायतमध्ये मत द्यायला असते सदस्य म्हणून निवडून येताना, आणि त्याच्या डोक्यात बंदी ग्रामपंचायत असते. त्याला हो लोकसभेला काय कराल, विधानसभेला काय कराल ते तो त्याचा विचार नाही करत. पण यांना आपल्याला गावात मत दिलं म्हणजे हो आपला. आणि मग त्याला कोणती बिमारी झाली काही झाली की लगेच आमच्याकडे पत्र घेऊन येतात, भाऊ शिफारस पत्र द्या. आता आम्हाला वाटते की आपल्या कार्यकर्त्यांना आणलं, त्या गावातल्या मेंबरना आणलं, सरपंच.